हॉटेल लेमन ग्रास एक्सपिरियन्स अ स्टार क्लास लक्झरी बाय शिव हॉस्पिटॅलिटी आमच्याकडे नॉनवेज फ्युजन सिझलर चायनीज नॉनवेज सिझलर तंदुरी नॉनवेज सिझलर सिझलर चायनीज व्हेजिटेबल सिझलर तंदुरी वेजिटेबल सिझलर कॉन्टिनेंटल व्हेजिटेबल सिझलर मिळेल सर्व प्रकारच्या राजकीय सभांसाठी कॉन्फरन्स हॉल राहण्यासाठी एसी आणि नॉन एसी रूम्स पन्नास पेक्षा जास्त जेवणाची ऑर्डर असल्यास हॉल कॉम्प्लिमेंटरी आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग रिलायन्स पेट्रोल पंपा शेजारी कुडाळ संपर्क नव्वद अकरा सत्याऐंशी बारा शून्य व्यवहारासाठी तुम्ही ईडीची नोटीस पाठवता आणि कुटुंबाला हैराण करता आता ह्या नालायक माणसाला लाज का वाटत नाही या माझ्यामुळे प्रश्नचिन्ह आहे जी राजाराम राऊतच्या मुलाला ईडीचा खिचडी घोटाळ्याच्या संदर्भात समन आलेला आहे सकाळी बोलताना संजय राजाराम राऊत याचं म्हणणं असं आहे की दोन पाच लाखाच्या गैरव्यवहारासाठी तुम्ही ईडीची नोटीस पाठवता आणि कुटुंबाला हैराण करता आता ह्या नालायक माणसाला लाद का वाटत नाही हा माझ्यासमोर प्रश्नचिन्ह आहे जी काही खिचडी खाल्ली ती गरीब कामगारांसाठी होती आणि महाराष्ट्रामध्ये राजारामरावचं कुटुंब सोडून दुसरं कुठलंच कुटुंब नव्हतं खिचडी बनवून कामगारांना देण्यासाठी म्हणून ही खिचडी जी गरीब कामगारांची खाल्ली ती आता पचत नाहीये अजीर्ण झाली आहे आणि म्हणून सकाळी थैथयत सुरू झालेला आहे राजाराम राऊतचा दुसरा मुलगा संदीप राजाराम राऊत आज ईडीच्या कार्यालयामध्ये जाईल आणि अजिर्ण झालेल्या खिचडीमुळे त्याला असे ढेकर येतील काय तो कदाचित ईडीच्या कार्यालयाचं पण बाहेर परत निघणार नाही आणि खिचडी खाण्याची सगळी मस्ती या संजय राजाराम राऊची आता निघेल अशा पद्धतीने गरीब कामगारांच्या खिचडी खाण्याची लाज खरं म्हटलं तर या लोकांना वाटले पाहिजे दोन पाच लाख काय एक रुपया पण का खाल्ला कामगारांचा करदात्यांचा हा सर्वात मोठा प्रश्न आहे म्हणून पुढे बघू काय होत इंडी अलायन्सचा अधिकृत पद्धतीने भावपूर्ण श्रद्धांजली झालेली आहे कारण का ममता बॅनर्जी ममता बॅनर्जीने कोलकाता वेस्ट मध्ये किंवा वेस्ट बेंगॉल राज्यामध्ये एकही सीट काँग्रेसला देणार नाही असं जाहीर करून टाकलंय दुसऱ्या बाजूला अरविंद केजरीवालनी सांगितलं की आम्ही पंजाबमध्ये एक पण सीट काँग्रेसला देणार नाही म्हणजे आता इंडिया अलायन्सचा काही अर्थ राहिलेला नाही त्या फोटोवर हार चढून भावपूर्ण श्रद्धांजली आता अर्पण करून टाकायची आणि संपून टाकायची आणि आमच्या आदरणीय फडणवीस साहेबांना आणि अन्य आमच्या सरकार चालवणाऱ्या प्रमुखांना अफजल खान आणि या सगळ्याच उपमा देण्याच्या अगोदर आज एकनाथ शिंदे साहेबांमुळे फडणवीस साहेबांमुळे आणि अजितदादांमुळेच राज्यामध्ये शिवशाही आलेली आहे खऱ्या अर्थाने शिवशाही आलेली आहे आणि तुझ्यासारखे मुघलांचे वंशज जे आता हिरवे साप बनून जे राज्यामध्ये वळवळ करतायत ना त्यांना आता योग्य वेळी ठेकण्याची वेळ या हे आमच्या शिवशाहीचंच सरकार करेल एवढं माझा ठाम विश्वास आहे काय प्रश्न असतील तर विचार संजय राऊत असं म्हणतायेत की महाराष्ट्र आणि देशामध्ये जे विरोधी पक्षांमध्ये आहेत आणि हुकुमशाही विरुद्ध लढत आहेत त्यांना नोटीस करण्याचं एक नवीन तंत्र सुरू झालं महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात थोडं या गजनीला मी आठवण करून देईन कदाचित आमिर खान सारखा गजनी पिक्चर मध्ये यांनी अंगावर लिहून ठेव ठेवावं की महाविकास आघाडीचं सरकार असताना फक्त भारतीय जनता पक्ष त्या नेत्या मंडळांना मग मुंबई आणि महाराष्ट्र पोलीस का अटक करायचे का केसेस टाकायचे त्यात महाविकास आघाडीच्या काळात याच संजय राजाराम राऊतनी डॉक्टर स्वप्ना पाटकरला फोनवर शिवाय घातलेल्या रेकॉर्डिंग पोलिसांकडे होत्या मग या संजय राऊतला का अटक केलं गेलं नाही त्या डॉक्टर महिलेला काय न्याय मिळाला नाही तसंच आदित्य ठाकरेंचं पण खुनामध्ये नाव आलं त्याची साधी चौकशी पण झालेली नाही मग आता जेव्हा इडीचं कार्य ईडीच ज्यांनी त्यांनी भ्रष्टाचार केला त्यांच्यावर होत असेल तर मग तुम्हाला मृतिका धोरण ते असंही म्हणत आहेत की राज्यामध्ये मुघलाई चालू आहे का औरंगजेबाचं राज्य आहे की महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं राज्य आहे की अफजल खान खान यांचं राज्य आहे निजामशाही आले आहे आम्ही गुडघे टेकणारे लोक नाही आहोत ज्यांचं गुडघ्या आहे ना डोकं आहे त्यांनी गुडघे टेकण्याची भाषा करू नये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या रूपाने आज आपल्या राज्यामध्ये खऱ्या अर्थाने शिवशाही आलेली आहे आणि त्याचमुळे हे मुघलांचे वंशज हे जे काही महाविकास आघाडीच्या का नावाने तिकडे ते इकडे फिरतात ते मुघलांचे वंशज आहेत कारण का डाळी पुरवण्याचं काम आणि हिरव्या सापडना दूध पाडण्याचं काम हेच महाविकास आघाडीचे करतात आणि त्यांना गाडण्याचं काम आणि भगवा झेंडा भगवा ध्वज त्याच्यावर लावण्याचं काम आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे आणि आजितदा करतायत म्हणून खऱ्या अर्थाने शिवशाही आली आहे आणि मुघलाईचा अंत आता दोन हजार चोवीसला अधिकृत पद्धती होईल संजय राऊत असंही म्हणत की तुमची बायको पो पोरं परदेशामध्ये लंडन मध्ये विला घेऊन राहत आहेत त्याचे प्रायोजक कोण आहे ते सांगू का पण आम्ही कुटुंबापर्यंत जाणार नाही आमच्या संस्कार आहेत बाळासाहेब ठाकरे यशवंतराव चव्हाण उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचे संस्कार आहेत संजय राजाराम राऊतला सांगेल एक नशिबाने आम्ही आमच्याच बायको पोरांना लंडनला किंवा अन्य जगे फिरवतो तुझ्यासारख्या अन्य लोकांच्या बायको पोरांना फिरवण्यासाठी जात नाही गोरेगावच्या रॉयल पार्म मध्ये राहत नाही तू कुठे कुठे बायका बायका पोरांबरोबर काय काय करतो ह्याचं जरा यादी द्यायची असेल ना तर मग आम्ही निश्चित पद्धतीने वेगळी पत्रकार परिषद घेऊ शकतो म्हणून बाळासाहेब साहेबांचं बाळासाहेब ठाकरेंच्या संस्काराबद्दल तू तरी बोलू नकोस तर तुझ्या घरातल्या लोकांना विचार की तू कुठे कुठे कोणाकोणाच्या बायका पुरांवर काय कार्यक्रम चालू असतात आणि मग पुढच्या गोष्टी दुसऱ्यांना उदाहरणं दे आणि थोडी कमी माहिती असेल तर मी पत्रकार परिषद घेऊन वेगळी द्यायला तयार आहे लढाई आमच्याशी आहे तुम्ही आमच्याशी लढा नामर्द आहात तुम्ही असंही संजय राऊत राहताय नामर्दची भाषा ही संजय राजेराच्या तोंडी भर वाटत नाही आणि लढाई ही तुमच्याशीच आहे आणि तुमच्याशीच मर्दांसारखे आम्ही लढतोय फक्त तुम्ही खिचडीचे पैसे तुझ्या मुलीच्या अकाउंट मध्ये मग कशाला फिरवले हो बायका पोरांना तुम्ही मध्ये आणायचं आणि मग कारवाई झाल्यानंतर शेवड्यासारखं राहायचं ह्याला मर्द म्हणत नाही आणि मर्द ना आणि संजय राजाराम राऊ ह्याच्यामध्ये काही साम्य नाही तुम्ही रामाची पूजा करता सत्यवसिनी राम तुमचा वध करणार आहे असं सचिन जाऊन दे आता काय भाऊ भाऊ अटक होण्याची भीती निर्माण झालेली आहे आणि अटक होणं हे अटळ आहे खिचडी अजीर्ण झालेली आहे खिचडी पचलेली पचले नाही आहे म्हणून आता नसबंदी बंदी झाल्यावर प्रत्येक घट्ट कुत्रा असा तडपड करतो आप आणि ममता बॅनर्जी या इंडिया आघाडीत आहेत त्यांनी जरी स्वभाव आपापल्या राज्यात घडण्याची भूमिका घेतली असेल तरी पश्चिम बंगालमध्ये पूर्णपणे भाजप पराभव करण्याच्या क्षमतेमध्ये ममता बॅनर्जी आहे म्हणजे गिरे तोबी तांग उपर अशी गत या संजय राजाराम राऊतची दिसते म्हणून परत एकदा सांगतो की इंडिया अलायन्सचा अधिकृत पद्धतीने भावपूर्ण श्रद्धांजली झालेली आहे माता मनवायला काय हरकत नाहीये कारण का इंडिया अलायन्स नावाचा पोपट मेलेला आहे आणि काल त्याबद्दल अरविंद केजरीवाल आणि ममता बॅनर्जीने ते पोपट मेल्याचं जाहीर केलेलं आहे मुंबई महापालिकेच्या आठ हजार कोटीच्या ठेवी या एका वर्षात कमी झाल्या यावर सरकारवर टीका होते मुंबई महापालिकेच्या ठेवी हे कुठे खर्च करायचे कसं खर्च करायचं हा पूर्ण अधिकार हा महापालिका आयुक्त आता प्रशासक आहे आणि राज्य सरकारचा आहे मुंबईकरांच्या विकासासाठी मुंबईला पायाभूत सुविधा अजून भक्कम करण्यासाठी अगर तो पैसा वापरला जात असेल तर त्याच्यामध्ये काय हरकत नाही ती काय ठाकरे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही आहे फिक की फिक्स डिपॉझिट फक्त ठाकरेंच्या मातुश्रीवरच पहिल्यासारखे खर्च व्हावेत आता तो सरकारचा पैसा आहे मुंबईकरांचा पैसा आहे म्हणून त्यांच्यासाठी खर्च सा होतोय साहेब याला अनुसरून असा एक प्रश्न आहे की आरोग्य विभागाने स्पष्टीकरण दिलंय की कोणताही रुग्णवाहिते खरेदी मधली घोटाळा झालेला नाहीये मात्र विरोधकांनी यावर आरोप केले होते काय पहिल्या दिवसापासून आम्हाला माहिती आहे की असा कुठला घोटाळा झालेला नाही पण आमच्या हे जे काही संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकाला दुसरे काही धंदे राहिलेले नाही आहेत म्हणून त्याच्यातली एक अँब्युलन्स पाहिजे तर ह्याना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यासाठी आम्ही पाठवून देतो मातोश्रीवर जावं तिथे फिरत बसावं कारण अवस्था तशीच झालेली आहे अँब्युलन्समध्ये फिरण्यासारखी सर राष्ट्रवादी आमदार सुनावणी आहे या शरद पवार सुप्रिया सुळे विधानसभामध्ये दाखल झालेले आहे चांगली गोष्ट आहे तर शेवटी राहुल नार्वेकरजी दोन्ही बाजू ऐकल्यानंतर कायद्याच्या चौकटीमध्ये राहूनच जसा शिवसेनेचा निर्णय घेतला तसा राष्ट्रवादी काँग्रेसचा निर्णय घेतील आणि मला विश्वास आहे आजी आमच्या आजी अजितदादांनाच अधिकृत राष्ट्रवादीचा ताबा भेटेल कारण का राष्ट्रवादी वाढवण्यामध्ये राष्ट्रवादी भक्कम करण्यामध्ये कोणी कितीही बोलू नये <स्थ> कागदा पलीकडे खरं श्रेय हे अजितदादांनाच जात आणि त्याच्यावरच शिक्कामोर्तब होईल असा मला ठाम विश्वास आहे दोन हजार एकोणीस ला निवडणुका तोंडावर असताना शरद पवारांना ईडीची नोटीस मिळण्याची चर्चा होती तेव्हा भाजप यंत्रणांचा गैरवापर करते म्हणून अजित पवारांना अश्रू अनावर झाले होते आता ते चित्र आहे का कारण का आता अजितदादानी योग्य वेळी योग्य निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून मला विश्वास आहे अजितदादा कुणी कुठल्याही पद्धतीचा काही गैरव्यवहार नाही नाही केल्यामुळे के असं मला वाटतं की त्यांना काही चिंता करण्याची गरज नाही उद्धव दो ठाकरे दोन दिवसाच्या कोकण दौऱ्यावर येत आहेत संवाद यात्रा आहेत चार आणि पाच फेब्रुवारीला कोकणाच्या जेव्हा सत्ता होती तेव्हा कोकणासाठी एक दमडीही दिली नाही कोकणाच्या विकासाला काही हातभार लावला नाही तेव्हा कोकणाकडे डुंकून पण पाहिलं नाही आणि म्हणून आज त्यांना संवाद करण्यासाठी पण लोक समोर भेटतील का हा माझ्यासमोर प्रश्नचिन्ह आहे कारण का सगळेच अगर भाजपमय झाला असेल आणि कोकण आता भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला असल्यामुळे संवाद करण्यासाठी समोर माणसंच राहणार नाही त्यासाठी मुंबईवरून माणसं आणतील आणि संवाद करतील परत निघून जातील अशा असे फुलपाखरू आमच्या कोकणामध्ये खूप येतात आणि निघून जातात हिंदू धर्मीयांची मना झुकावणारे आक्षेपार्ह विधान आहे सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत मुंबई नंतर आता सिंधुदुर्गातही अशा घटना घडल्या एक लक्षात घ्या हिंदू समाजाच्या विरुद्ध आणि जिहादी विचाराची लोक जिथे जिथे टोकाची भूमिका घेतील तिथे तिथे त्यांना ठिचून काढण्याचं काम हिंदू समाज निश्चित पद्धतीने नि करेल आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातला राहणारा जो मुसलमान समाज आहे त्याला ह्याला त्याला ह्याचा पाठिंबा नाहीये तुम्ही अगर पोस्ट टाकणारे माणसं मुलांचे अगर व्यवस्थित त्यांचे प्रोफाईल तपासले हे सगळे पाकिस्तानचे निगडीत आहे काल पण वेंगुर्ल्यामध्ये झालेल्या शांतते सभेमध्ये वेंगुर्ल्यात राहणारा जो मुसलमान समाज आहे त्यांनी भूमिका घेतली की ह्या गोष्टी आम्हाला मान्य नाही तशीच भूमिका कणकोलीमध्ये पण जेव्हा पाकिस्तानचा जे झेंडा लावला गेला होता स्टेटसवर तशीच भूमिका इकडच्या मुसलमान समाजाने जिल्ह्यातल्या मुसलमान समाजाने घेतली म्हणून हे जे काय स्टेटस लावणारे आणि वातावरण खराब करणारे हे जे कार्टे आहेत ते पाकिस्तानशी निगडत असल्यामुळे या पाकिस्तान प्रेमी या जिहाद्यांना योग्य वेळी ठेचलं जाईल एवढा जा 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 विश्वासारखं सांगू सर लोकल प्रश्न चार ते अकरा फेब्रुवारी गाव चलो अभियान सुरू होत आहे आणि आपण आपल्या काय अभियानातून आमच्या केंद्रीय भारतीय जनता पक्षाच्या वतीने काल जसा आमचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंतजींनी उल्लेख केला पत्रकार परिषदेत उल्लेख केला की गाव चलो अभियानाची घोषणा झालेली आहे आणि त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचा ता आमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते या अभियानाला यशस्वी बनवण्यासाठी आम्ही सज्ज झालेलो आहे लवकरच या संबंधित उद्याच माझी या संबंधित पत्रकार परिषद घेतली जाईल आणि ह्या मतदारसंघामध्ये नेमकं ह्या गावचलो अभियानाची डिटेल्स काय आहेत तारखा काय आहेत हे आपल्या सगळ्यांना सांगितलं सर भाजपने वरळीत ठाकरे गटाला राजकीय धक्का देण्यासाठी तयारी सुरू केली आहे मंत्री मंगल प्रभात लोढांकडून वरळीच्या जांभोरी मैदानात क्रीडा महाकुंभाचे आयोजन करण्यात याबद्दल मी आदरणीय लोढाजींचं कौतुक करीन कारण का वरळीचा आमदार आता नेमकं अस्तित्वात आहे की वरळी बेवारच झालेला आहे हा प्रश्न आता वरळीकर विचारायला लागलेला आहे कारण का तिकडचा जो आमदार जो आदित्य ठाकरे नावाचा आहे असं आम्ही ऐकतो तो आता शोधायचा कुठे हा आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे पण वरळीकरांना विकासाची जबाबदारी आता भारतीय जनता पक्षाने घेतली असल्यामुळे आतापर्यंत जेवढी विकास कामं झाली जेवढे प्रश्न सोडवला गेले ते महायुतीच्या सरकारने सोडवला असल्यामुळे मंगल प्रसाद लोडाजीनी घेतलेली भूमिका ही स्वागतरी आहे मला विश्वास आहे वरळीकरांना खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम हे महायुतीच सरकार करेल आणि भारतीय जनता पक्षात करेल ठाम विश्वास साहेब कुख्यात गुंड राजा मारणे आणि त्यांची पत्नी यांनी पार्क पवारांची भेट घेतली असं करायचं माहिती नाही त्याच्याबद्दल माहिती घेतलं बोलू शकतो महाराष्ट्रात सध्या भाजपच्या वतीने अयोध्या करता विशेष ट्रेनचं आयोजन केलं जात आहे पहिलीच ट्रेन महाराष्ट्र मुंबईमधून ठाण्यामधून निघते घ्या प्रत्येक राजकीय पक्ष ला अधिकार आहे त्यांच्या नागरिकांना म्हणजे आज नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अयोध्या जाण्याची मागणी येत आहे सगळ्यांनाच येत आहे लोकप्रतिनिधींना येत आहे राजकीय पक्षांना येत आहे म्हणून भारतीय जनता पक्ष हा एकमेव पक्ष आहे जो आपल्या नागरिकांना अयोध्यापर्यंत घेऊन जाण्याची जबाबदारी स्वीकारते स्वीकारलेली आहे आणि त्याप्रमाणे हे अभियान सुरू होत आहे मला आश्चर्य वाटतंय की हिंदुत्वाच्या नावाने बोमलणारे ना जे अन्य पक्ष आहेत स्वतःला उबाटा फवाटा भगवे कपडे बिपडे घालतात त्यांना अशा पद्धतीचे आंदोलन अशा पद्धतीची ट्रेन सोडायला का वाटत नाही आज इंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जिवंत असते तर वाडावाडामधून गावागावातून शिवसेनेकांना ना, नागरिकांना अयोध्यापर्यंत घेऊन जाण्याचे आदेश मिळाले असते पण तसा आदेश उद्धव ठाकरे कधीच देणार नाही कारण का त्यांच्या मुळात धर्मांतर झालेला आहे म्हणून तो विषय राहत नाही म्हणून याबद्दल भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही पूर्ण जबाबदारी घेतलेली आहे जेवढ्या नागरिकांना आम्ही अयोध्येला घेऊन जाऊ शकतो त्यांना आम्ही सुखरूप अयोध्येकडे घेऊन जाणार आणि परत घेऊन येणार शेवटचा प्रश्न मनोज जरांगे पाटील आज मुंबईत आहेत तसंच कोकण रायगड असेल रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग मराठा समाज जो आहे तो देखील त्यांना पाठिंबा देण्यासाठी ना मी त्याच्याबद्दल मला माहिती नाही माहिती देऊन बोलू शकतो थँक्यू असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं शाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका